भारतीय जनता पार्टी पक्षाकडून राज्यात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती उत्साहात साजरी करण्यात केली जात असून या या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. एकतीस मे रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती असून कर्जत तालुक्यात कशेळे ग्रामीण मंडळ विभागाकडून कशेळे येथे अहिल्याबाई होळकर यांच्यावर आधारित स्पर्धा परीक्षा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. यासाठी कशेळे ग्रामीणचे मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ आणि भाजप नेते रामदास खरत, त्याचबरोबर ग्रामीणचे भाजप पदाधिकारी यांनी पुढाकार घेतला होता. या कार्यक्रमाला भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर भाजप नेते वसंत भोईर, दीपक बेहेरे, अशोक ओसवाल, रमेश मुंडे, मंगेश मस्कर, राजेश भगत, राजेश लाड, पप्पू मसने, बलवंत घुमरे, महिला पदाधिकारी विनिता घुमरे, महिला मोर्चा अध्यक्षा संगीता हरपुडे, नम्रता कांदलगावकर, सुप्रिया भगत, ॲडव्होकेट सुषमा ढाकणे यासह भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून मंगेश सावंत आणि मृणालिनी खेडकर यांनी काम पाहिले. दरम्यान वक्तृत्व स्पर्धेमध्ये अशोक भगत या स्पर्धकाने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. कर्जत तालुक्यात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे चरण स्पर्श झाले आहे. कुटुंबे येथे त्यांनी विहीर बाराव खोदले, त्यांची आजही साक्ष देत आहेत. महिलांसाठी सुरू केलेले कार्य हे विसरणारे नसून आपल्या राज्यप्रती त्यांची निष्ठा सर्व काही सांगून जाते. म्हणून अहिल्याबाई होळकर यांच्या आठवणींना उजाळा देत भगत यांनी प्रेक्षकांच्या टाळ्यांची दाद मिळवली. वक्तृत्व स्पर्धेमध्ये अशोक भगत यांना प्रथम पारितोषिक मिळाले असून वेशभूषा स्पर्धेमध्ये अस्मिता जाधव हिने प्रथम क्रमांक मिळविला. निबंध स्पर्धेमध्ये अपेक्षा करडे यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी रमे राजेश लाड, दीपक बेहेरे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत असताना सहभागी स्पर्धेचे कौतुक केले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अविनाश कोळी यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा आजही इतिहास लपविला जात असल्याचे म्हटले. इंग्रजांनी केलेल्या नोंदीत चुकीची माहिती मिळते. ज्या ज्या गावावर अहिल्याबाई होळकर यांचे वर्चस्व सापडले तिथे कधीही दुष्काळ पडला नाही. माणसाप्रमाणेच प्राण्यासाठी त्यांनी विचार केला म्हणून आजही विहीर आणि बारव आपल्याला हे पाहायला मिळत आहे. म्हणून मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन चांगल्या प्रकारे केले म्हणून कशेळे ग्रामीण मंडळाचे भाजप पदाधिकारी यांचे कौतुक करायला अविनाश कोळी विसरले नाही.
आपल्यासमोर अहिल्याबाई होळकर या अत्यंत धैर्यवान, शौर्यवान आणि कर्तृत्ववान स्त्री कशा होत्या याबद्दल थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे एकोणीसशे पंचवीस रोजी स- पूर्वीचं अहमदनगर, परंतु आत्याचं आत्ताचं अहिल्यादेवी नगर असा जिल्हा, तालुका कर्जत जामखेड आणि गाव होतं चौंडी. या चौंडी गावात अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला. अहिल्यादेवी होळकर यांचे पिता मानकोजी शिंदे हे पूर्वीचे चौंडी गावाचे पोलीस पाटील. पूर्वी महिलांसाठी शिक्षणाची प्रथाच प्रचलित नव्हती आणि त्या प्रथेला झुगारून मानकोजी शिंदे यांनी आपल्या कन्येला म्हणजेच अहिल्यादेवी यांना लिहायला वाचायला शिकवले. पूर्वीचे मराठा साम्राज्याचे सेनापती मल्हारराव होळकर हे अत्यंत शूर आणि वीर असे होते. तर ते त्या काळी पुण्यास जाण्यासाठी प्रस्थान करत असताना चौंडी या गावी काही काळ थांबले होते आणि चौंडी या गा गावी थांबताना त्यांनी अहिल्याबाईंना हेरलं, अहिल्यादेवी अहिल्याबाईंना पाहिलं. अहिल्यादेवींची चातुर्यता, अहिल्यादेवींची शौर्यता आणि अहिल्यादेवींची हुशारी ही त्यांच्या मनामध्ये ठसली आणि त्यांनी त्याच वेळी विचार केला की त्यांचे पुत्र खंडेराव होळकर खंडेराव होळकर यांना आपण ही पत्नी म्हणून करूयात आणि आपली अशी एक सून करूयात की जी शौर्यवान आहे, धैर्यवान आहे आणि जी महिलांचं नेतृत्व करेल. अशा हेतूने त्यांनी अहिल्यादेवी यांचा विवाह आपले पुत्र खंडेराव होळकर यांच्यासोबत केला. खंडेराव होळकर यांच्यासोबत त्यांचा विवाह केल्यानंतर सतराशे चोपन्न मध्ये खंडेराव होळकर यांचा आकस्मिक मृत्यू झाला आणि अहिल्यादेवी या आकस्मिक विधवा झाल्या. त्यामुळे पुन्हा एकदा मल्हारराव होळकर यांच्यावरच त्या साम्राज्याची जबाबदारी आली आणि मल्हारराव होळकर ते साम्राज्य अहिल्यादेवींच्या सोबतीने सांभाळत होते. त्यानंतर पुढील बारा वर्षाने मल्हारराव होळकर यांचा देखील मृत्यू झाला, परंतु खंडेराव आणि अहिल्यादेवी यांना एक पुत्र आणि एक पुत्री झाली होती. पुत्राचं नाव होतं मान पुत्राचं नाव होतं मालोजीराव आणि मुलीचं नाव होतं मुक्ताबाई. असं दोन पुत्ररत्न प्राप्त झाले होते. परंतु काही काळानंतर त्यांचा पुत्र मालोजीराव देखील मयत झाला आणि त्यामुळे अहिल्यादेवी ह्या एकट्या पडल्या, कुटुंबामध्ये एकट्या पडल्या. अशातच त्यांनी तत्कालीन पेशवे साम्राज्याकडे मागणी केली की मी माझं स्वतःचं राज्य कारभार चालवण्यासाठी सशक्त म्हणून आहे. तर पेशव्यांनी देखील ते मान्य केलं आणि सतराशे सदुसष्ट मध्ये त्यांनी स्वतःची अशी राजधानी महेश्वरी निर्माण करत आपलं स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं आणि ते साम्राज्य एक नव्हे, दोन नव्हे तर तीन दशकं त्यांनी अत्यंत धैर्याने, अत्यंत शौर्याने चालवले. अशा होत्या अहिल्याबाई होळकर. त्यानंतर त्यांनी आपलं जे साम्राज्य होतं ते जनहितैषी साम्राज्य होतं. त्यांचं जे साम्राज्य होतं ते लोककल्याणकारी मार्गाने चालत होतं. त्यांच्या प्रशासनाची जी पद्धत होती ती अत्यंत साधी, सोपी आणि संवेदनशील अशी त्यांची प्रशासनाची पद्धत होती आणि या पद्धतीने त्यांनी रयतेचं मन जिंकलं. अहिल्यादेवी होळकर ह्या अत्यंत धार्मिक होत्या. आता आपण त्यांचा मागे जर फोटो पाहिला असेल तर त्यांच्या हातात एक शिवपिंड आहे, तर त्या शिवभक्त होत्या.